नमस्कार. आज आपण उस्मानाबाद जिल्ह्यातील इंजिनियर मुलीच्या संदर्भात माहिती देणार आहे. ही माहिती ऐकण्यापूर्वी पार्थ मराठा इंजिनियर डॉक्टर वधूवर सूचक केंद्र हे या आपल्या चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा. जे जे सबस्क्राईब करतील, लाईक करतील, शेअर करतील, त्यांना दररोज नवनवीन डॉक्टर, इंजिनियर मुलामुलींची माहिती मिळत असते. म्हणून सांगतो की लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि ही सविस्तर माहिती बघा. 93चा जन्म आहे, पुण्यामध्ये नोकरीला आहे, ITमध्ये चांगल्या पॅकेजला आहे. त्यांची अपेक्षा वेल सेटल असावा, सुंदर असावा. घरची परिस्थिती, गाडी, बंगला, जमीन जुमला सर्व काही असावं, कारण मुलीची घरची परिस्थिती, फॅमिली बॅकग्राऊंड वेल सेटल आहे. तिच्या तुलनात्मक असावं. तिला आज चांगल्या पोस्टवर, चांगल्या ती जॉबला आहे. पुण्यामध्ये चांगल्या कॉलेजला तिचं शिक्षण झालेलं आहे आणि त्यांना तिच्या योग्यतेप्रमाणे वर हवा आहे. IAS, IPS अधिकारी, उद्योजक, MS असे स्थळ अपेक्षित आहे. जर कुणाचा मुलगा अधिकारी असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. 9403414087 या नंबरवर संपर्क करा. फॅमिली बॅकग्राऊंड चांगला आहे. लग्न अगदी थाटात, जिथं पाहिजे तिथं करण्यासारखे आहे. तर लवकरात लवकर संपर्क करा आणि पार्थ मराठा इंजिनियर डॉक्टर वधूवर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोज नवनवीन व्हिडिओद्वारे आपल्याला माहिती मिळत राहील. चला, भेटू परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये. दररोज असे व्हिडिओ बघत राहा आणि योग्य जोडीदार निवडत राहा.